हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल Pranali Betal ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला केस वाढीसाठी अशी नैसर्गिक देसी ट्रिक्स सांगणार आहे, जे या नैसर्गिक वस्तूपासून बनवून तयार होणार आहे. या नैसर्गिक देसी ट्रिक्सनी आपले केस रोज 2 ते 3 इंच फास्टली वाढते. हे टिप्स तुम्हाला आपल्या केसांच्या वाढीसाठी खूपच पॉवरफुल आहे, तर आजपासूनच फॉलो करा. खूपच सोप्या पद्धतीने बनवून तयार होणार आहे, कोणतीच मेहनत नाही लागणार आहे आणि यामध्ये काही केमिकल न यूज करता ही बनवून तयार होते. फक्त किचनमधली एक लपलेली वस्तू आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. या नैसर्गिक वस्तूमध्ये किचनमध्येच लपलेली ही रहस्यमय वस्तू पडताच तुमचे केस मिनिटातच 2 ते 3 इंच वाढेल. तर त्यासाठी बघू शकता इथे आपण घेतलेला आहे जास्वंदीचं फूल, एक कळी आणि मुठभर पाने जास्वंदीच्या झाडाची घेतली आहे. तर या वस्तू नैसर्गिक आहे, नॅचरली आहे, आपल्या केसांना काहीच नुकसान होत नाही या वस्तूपासून. फक्त या वस्तूमध्ये एक वस्तू आपल्याला किचनमधले ॲड करायची आहे आणि मग होणार आपल्या केसांवरती मॅजिक. मी ही पॉवरफुल देसी ट्रिक्स आपल्या केसांवरती जेव्हापासून माझे केस रोज 2 ते 3 इंच वाढत आहे आणि मी माझ्या केसांना लांब करूनच सोडणार.
लावत आहे,
आता मला आपले केस लांब करायचे आहे. तुम्हाला देखील लांब केस आवडत असेल, तुम्हाला लांब केस करायचे असेल तर ही ट्रिक्स तुमच्यासाठी एकदम रामबाण उपाय आहे, नैसर्गिक पॉवरफुल उपाय आहे. तर यामध्ये मी दोन्ही वस्तू चांगल्याने धुवून या गंजामध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि आपल्याला यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करायचे आहे. त्यानंतर किचनमध्येच लपलेले हे रहस्यमय वस्तू म्हणजे की मेथी दाणा थोडंसं यामध्ये घालायचा आहे आणि आता आपल्याला या तिन्ही वस्तूला व्यवस्थितपणे गॅसवरती ठेवून पकवून घ्यायचे आहे, ते पण कमी गॅसमध्ये. तुमच्या केसांना याचा पुरेपूर फायदा होण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तुम्हाला सगळ्या टिप्स फॉलो करावं लागेल की कशा पद्धतीने आपल्याला याला बनवून तयार करायचं आहे, तर किती वेळ पकवायचं आहे, किती वेळ थंड करायचं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं खूप आवश्यक आहे. तर इथे मी गॅस ऑन करते आणि याला आता कमी गॅसवरती थोडा वेळ पकवू देते. ही ट्रिक्स नैसर्गिक आहे आणि नॅचरली आहे, काही केमिकल नाही आहे याच्यामध्ये. तुम्ही आजपर्यंत बरेचसे उपाय करून बघितलेले असतील, मार्केटमधले प्रोडक्ट वापरलेले असेल आणि केस वाढीसाठी खूप उपाय केलेले असेल, पण तुम्हाला काहीच फायदा झाला नसेल. पण या ट्रिक्सपासून तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आपले केस इतके फास्टली वाढते ह्या ट्रिक्सपासून. ही एक रामबाण देसी ट्रिक्स आहे आणि तुम्हाला केस वाढीसाठी खूपच फायद्याची ठरणार आहे. तर एकदा आपल्या केसांवरती नक्कीच ट्राय करा.
तर याला आपल्याला असं मधामध्ये अल्टीपल्टी करत राहायचं आहे जोपर्यंत हे पकत नाही तोपर्यंत. अल्टीपल्टी केल्याने काय होणार, यामधला पूर्ण जो कस आहे फुलांमधला, पानांमधला आणि मेथी दाण्यामधला पूर्ण कस पुरेपूर या पाण्यामध्ये उतरेल आणि याचा आपल्याला पुरेपूर लाभ घेता येईल आपल्या केसांसाठी. तर या पद्धतीने इथे प्लेट पण झाकून ठेवायची आहे 10 मिनटं पकतपर्यंत. तर प्लेट ठेवून घेतल्यानंतर अशा थोड्याशा तुम्हाला वाफा दिसेल, पण घाबरायचे नाही आहे. हे 10 मिनटं आपल्याला कमी गॅसवरतीच ठेवायचे आहे. याने आपला पूर्ण जो कस आहे या पानामधला, फुलामधला आणि मेथी दाण्यामधला पूर्ण कस या पाण्यामध्ये उतरेल आणि आपल्या केसांसाठी हे एक नॅचरल पॉवरफुल उपाय आहे. ही एक देसी ट्रिक्स आहे. या ट्रिक्सने आपले केस रोज 2 ते 3 इंच वाढणार. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तेव्हाच तुम्हाला विश्वास बसेल. तुम्ही मला स्वतः कमेंट कराल की मला ताई खूप फायदा झाला. तर इथे बघू शकता आहे 10 मिनिट आपण छान याला उकळून घेतलेला आहे आणि आणखी 2 मिनटं याला आपण असंच ठेवूया यावरती प्लेट झाकून. तर या पद्धतीने प्लेट झाकून ठेवली आहे मी आणि 2 मिनटं आपल्याला आणखी याला पकू द्यायचं आहे. तर इथे 2 मिनिट झालेले आहे आणि मी प्लेट बाजूला ठेवून घेतलेली आहे आणि इथे आपली देसी ट्रिक्स तयार आहे. ही नैसर्गिकरित्यापासून बनलेली आहे, आपल्याला खूप फायदा देणारी आहे. तर इथे आता मी गॅस बंद करून आता या पाण्याला या कटोरीमध्ये गाळून घेते या चाळणीने. तर हे आपल्याला गरम गरमच गाळायचं आहे, पण आपल्याला गरम गरम आपल्या केसांवरती अप्लाय नाही करायचं आहे. हे गाळल्यानंतर आपल्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे. आपल्याला थोडा वेळ याला थंड करायचं आहे. थोडा वेळ असं फिरून 10 ते 15 मिनिट तुम्हाला या पद्धतीने थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्या केसांवरती याला अप्लाय करायचं आहे. या नैसर्गिकरित्या बनलेल्या देसी ट्रिक्सने तुमचे केस मिनिटातच 2 ते 3 इंच वाढेल आणि रोज किती वाढेल तुम्हालाच कळेल हे एकदा ट्राय केल्यानंतर. तर याला आता आपल्याला थंड झाल्यानंतर आपल्या केसांवरती अप्लाय करायचे आहे. 10 मिनिट लावून ठेवा, त्यानंतर हेअर वॉश करा. कोणत्याही शॅम्पूनी तुम्ही आपले केस धुवू शकता, याचा तुम्हाला पुरेपूर फायदा मिळेल आणि तुमचे केस इतके फास्टली वाढेल. जर तुमचे केस लांब करण्याचं स्वप्न तुमचं असेल तर या ट्रिक्सने पूर्ण होणार आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आपल्या केसांवरती आणि जायच्या आधी एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. बाय.